ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निंबी गावातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थिनीचे भविष्य अंधारात. अकोला जिल्ह्यातील व बाळापूर तालुक्यातील ग्राम निंबी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील विद्यार्थिनीचे भविष्य अंधारात. निंबी गावामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत एकूण पहिली ते पाचवीपर्यंत वर्ग आहेत, परंतु पहिली ते पाचवी वर्ग असून सुद्धा खोली मात्र एकच असल्यामुळे येथील मुलांचे भविष्य अंधारात ठेवण्याचं काम अकोला प्रशासन करीत असल्याचा आरोप येथील नागरिक करीत आहेत.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील वर्गातील पटसंख्या 35 विद्यार्थी बसून शिक्षण घेतात. एकीकडे राज्य शासन कमी पटसंख्येचे कारण पुढे करून शाळा बंद करत आहे, तर दुसरीकडे पुरेशी पटसंख्या असूनही ग्रामीण विद्यार्थ्यांना वर्ग खोल्यांसारखे मूलभूत सुविधा पुरवण्याकडे प्रशासन दुर्लक्ष करत आहे. यावर महाराष्ट्र राज्य शासन व केंद्र शासन ग्रामीण विद्यार्थ्यांच्या बाबतीत किती गंभीर आहे हे स्पष्ट होतं. निंबी येथील शाळा समिती अध्यक्ष विशाल वानखडे व ग्रामपंचायतने वेळोवेळी वर्ग खोलीची लेखी मागणी करूनही प्रशासनाने साफ दुर्लक्ष केल्यामुळे एका खोलीत 5 वर्गचे विद्यार्थी बसवण्याची वेळ गावकऱ्यांवर आली. संपूर्ण गावकरी मंडळी त्यांच्या वतीनं प्रशासनाला विनंती करण्यात येत आहे की शासनाने लवकरात लवकर वर्ग खोली उपलब्ध करून द्यावी, अन्यथा आम्ही आमरण उपोषण करू, असा इशारा सुद्धा ग्रामस्थांनी दिला. अकोला जिल्ह्यातील कित्येक जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत अनेक समस्या आहेत. पिण्याच्या पाण्याची, वर्ग खोल्याची संख्या कमी, शिक्षकांची संख्या कमी असून याकडे आता अकोल्याचे जिल्ह्यातील पालकमंत्री साहेब यांनी लक्ष देऊन जिल्हा परिषद शाळेतील समस्यांकडे लक्ष देऊन पूर्ण करावे, असं जिल्ह्यातील नागरिकांचं म्हणणं आहे. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.